तुम्ही अ, गेल्या काही दिवसांपासून, जेव्हापासून निवडणुका लागल्या आहेत, तुमचा प्रत्येक अ, विभागात प्रचाराचा अ, जबरदस्त स- म्हणजे सुरुवात आहे आणि आता काही दिवसानंतरच अ, मतदानाचा टाईम राहिलेला आहे. कशा प्रकारे तुम्ही निवडणुकांना सामोरे जात आहे?
खरं म्हणजे काही लोक निवडणुका लागल्या का लोकांना भेटतात, परंतु मी मागील पाच वर्षे आमदार होतो, पाच वर्षे नव्हतो, तरी जनतेच्या सुख दुःखात त्यांना काही मदत यासाठी मी सतत सातत्याने लोकांच्या संपर्कात या ठिकाणी असायचो. मग ते रात्री काही अपघात घडो किंवा हॉस्पिटलचा असो, मी कधीही मोबाईल बंद ठेवत नाही, चोवीस तास लोकांच्या सेवेसाठी असतो. आणि म्हणूनच तेच जनतेने मला त्या हे सर्व काम बघून आज जनता महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यासोबत आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब आणि आदरणीय आमचे खासदार बाळूमामा म्हात्रे यांच्या आशीर्वादाने उमेदवारी भेटली असली तरी जनतेनेच आता ही निवडणुकी आता हातात घेतलेली आहे.
मी घेतो का?
कारण हे राज्यातलं सरकार घालवून लोकशाहीचं सरकार आणण्याचा मानस आता जनतेनेच घेतलेला आहे. मी फक्त निमित्त आहे आणि या महाविकास आघाडीचे प्रते प्रणेते आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय उद्धव साहेब यांचा करिश्मा संपूर्ण राज्यात आहे, तो आता या निवडणुकीत या ठिकाणी दिसून येईल.
बंधू, आता आज पंधरा तारीख आहे, वीस तारखेला तुम्ही परीक्षा देणार आहेत. किती अभ्यास झाला आहे?
<clears throat> अभ्यास मी मागील पाच वर्षापासून अभ्यासच करत करत होतो आणि तो अभ्यास माझा एकदम पाठ झालेला आहे. कोणत्या गावात कोणती वाडी आहे, किती पाडे आहेत, तिथले समस्या काय आहेत, या सर्व समस्याची जाण आहे. आणि म्हणूनच आज मला एकाही गावात कोणी बोललेलं नाही की पाच वर्षात आज तोंड दाखवलं का. मी सातत्याने लोकांच्यात जातो आणि म्हणून त्यामुळे शंभर टक्के एकशे एक टक्के विजयाची खात्री या निमित्तानं आहे. कारण माझ्या मागं मामा आहे, मामा असल्यावर भाचा मागं कसा राहील, भाच्याच्या पाठीमागं मामा असल्यावर विजय हा शंभर टक्के नक्की आहे.
पेपर सोपा जाईल का?
नक्कीच नक्कीच माझा गृहपाठ सर्वच झालेला आहे, त्यामुळे पेपर एकदम सोपा जाईल.